ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. ऑडिओ क्रमांक 2, अभंगचरण 23 ते 68. ज्ञानदेव सद्गुरूंच्या कार्याचं वर्णन करताना म्हणतात की एकदा गुरुने शिष्याला आपले म्हटले की तो शिष्य दुजेपणाने उरतच नाही. द्वैत भावच राहत नसल्यामुळं दुजेपण तरी कसं असेल? ज्ञानदेव अमृतानुभवात म्हणतात की गुरु शिष्य हे दोन भाव सद्गुरूंनीच निर्माण केलेले आहेत. एकपणे नोहे सुसास म्हणून गुरु शिष्याचे करुनी मिस, पाहण्याची आपुली वास पाहत असे. अशा या परमात्म्याला एकपणा सुसह्य न झाल्यामुळे तो शिष्याचे निमित्त करून आपणच आपल्याला पाहतो. एकाकी न रमते या श्रुतिवचनाप्रमाणे परमात्म्याला एकट्याने कर्मेनसे होते, म्हणून तो आपल्यातच अनेकपणाची मांडणी करतो. शिष्याच्या निमित्ताने तो आपणच आपले दोन भाग करतो. त्यातला एक गुरु होतो आणि एक शिष्य होतो, कारण त्यांना द्वैतातून मिळणारे उपासना सुख भोगायचं असतं. तेव्हा गुरु व शिष्य यांच्यात भेद नाहीच, दोघे एकरूपच आहेत. मग द्वैत कुठलं? मग गुरु व शिष्य असे हे जे द्वैत दिसते ते त्यांची इच्छा असेपर्यंतच. हा शिष्य जेव्हा गुरूंचे भजन करू पाहतो तेव्हा त्याला एकत्वाची अनुभूती येते. मग द्वैतात होणारे भजन पूजन अशा अवस्थेत कसे होणार? अशी वास्तविक स्थिती असताना जे शिष्य श्री गुरूंची वेगळेपणाने उपासना करू पाहतात त्यांना हा एकत्वाचा अनुभव येत नाही. अशा शिष्यांसाठी सद्गुरू मागेच राहतात. त्यांना गुरु वास्तविक भेटतच नाहीत असंच म्हणावं लागतं. ते द्वैत रूपानेच उरतात. अशा शिष्यांना साधनांचे व्यर्थ कष्ट मात्र होतात. कोणी शिष्य सद्गुरूंना वेगळे समजून त्यांचे ध्यान करतात, म्हणजे पुन्हा त्यांना वेगळेपणानेच पाहतात. सद्गुरू हे ध्यानाचा विषय होत नाही. शिष्य असे द्वैत पाहत असेल तर ते ध्यानही व्यर्थ आहे. पण जो ऐक्यभावाने सद्गुरूंची उपासना करतो असे शिष्य मात्र सद्गुरूंना फार आवडतात. सद्गुरूंचं अशा शिष्यावर प्रेम असतं. सद्गुरू स्वरूप हे नित्यसिद्धच असतं. ध्याता ध्यान ध्येय अशी त्रिपुटी लोप पावते तेव्हाच सद्गुरूंची खरी भेट होते. ते स्वरूप मायारहित आहे, त्यामुळे ते शुद्धच आहे आणि जाणते सद्गुरूंना तशाच स्वरूपात जाणतात. पण वेदांनी त्यांचे अमाप वर्णन केलेलं आहे. अर्थात हे द्वैत भावाने वर्णन केलेले असल्यामुळं वेदांनी सुद्धा ते स्वरूप खरे जाणलं असं म्हणता येत नाही. तो केवळ बोल घेवडेपणाच ठरतो. एवढे वर्णन करून शेवटी वेदही थकले व नेती नेती म्हणून गप्प बसले, कारण त्याचे खरे वर्णन झालंच नाही असं त्यांना वाटलं. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की हे गुरु गणेंद्र, मौन म्हणजे गप्प राहणे हेच खरे तुमचे नाव आहे. मौनातच खरा आनंद उपभोगता येतो आणि असे जर आहे तर मी तुमची स्तुती करायची लालसा कशाला धरू? जे समोर दिसते ते शब्दाने सांगता येते, ते सर्व मायाजालच आहे. परमात्मा सद्गुरू तर शब्दांच्या पलीकडला आहे, मग शब्दांनी तुमची उपासना कशी शक्य आहे? असं म्हणून मौन हीच सद्गुरूंची स्तुती आहे असं ज्ञानदेव सांगत आहेत. मौन गा तुझे राशी नाम. ज्ञानदेव म्हणतात की मौन हे त्यांचं जन्मराशीवरून काढलेलं नाव आहे. ज्याची रास सिंह असेल त्याचे नावाचे अक्षर म असते. यावरून ज्ञानदेव गुरुतत्वाची रास सिंह मानतात असं दिसून येतं. सिंह हा मदोन्मत्त हत्तींचे गंडस्थळ फोडण्यास समर्थ असतो. तसे सद्गुरू हे शिष्याचे कामक्रोधादी मदोन्मत्त हत्तीसारखे असणारे दोष पूर्णपणे दूर करण्यास समर्थ असतात. जणू त्यांचे हे कार्य सिंहासारखेच असते. सिंह राशीचे आद्याक्षर म आहे, त्यावरून सद्गुरूंचे जणू काही मौन हेच नाव ठेवलेलं आहे. सद्गुरू मौनाचीच भाषा बोलतात. त्यांच्या कृपादृष्टीचा एक कटाक्षच शिष्याचा उद्धार करण्यास पुरेसा असतो. त्यासाठी वाचेचे कामच पडत नाही. ते मौनातूनच शिष्याला ज्ञान देतात आणि अशा सद्गुरूंचे वर्णन वाचेलाही शक्य नसते. त्यामुळे शिष्य सुद्धा सद्गुरू वर्णन करताना मूढच होतो असे हे त्यांचे राशीनाम सार्थच ठरते. सिंह ही अग्नितत्वाची रास आहे. तिचा स्वामी रवी म्हणजे सूर्य आहे. त्यामुळे ते सूर्याप्रमाणे शिष्याकडील अज्ञानरूपी अंधकार दूर करतात. या राशीत जे लोक जन्माला येतात ते सूर्यासारखे तेजस्वी असतात. त्यांची कीर्ती दूरवर पसरते. हे लोक उदार असून त्यांना दुसऱ्याबद्दल सहानुभूती असते. उपकारक सत्कृत्य करणे, अपराध्याला क्षमा करणे, कल्पक, कर्तृत्ववान, दृढनिश्चयी हे सिंह राशीचे विशेष गुण सद्गुरूंच्या ठिकाणी असतात. म्हणून ज्ञानदेव सद्गुरूंची रास सिंह असून त्यांचे मौन हे राशीनाम आहे असं म्हणत आहे. पुढे ज्ञानदेव गुरुस्तवनाचा समारोप व फलश्रुती सांगत आहेत. ज्ञानदेव सद्गुरूंचे स्तवन करत आहेत, पण त्यांना कळून चुकले की कितीही आपण स्तवनाची आशा बाळगली तरी शब्दांनी सद्गुरूंचं स्तवन करता येणं शक्य नाही, कारण सद्गुरू हे द्वैत उरूच देत नाहीत व स्तवनासाठी तर द्वैताची आवश्यकता असते. एक स्तव्य व एक स्तवक असे दोन असतील तरच स्तवन शक्य होते आणि द्वैत तर सद्गुरूंना मुळीच आवडत नाही. शिष्याला सद्गुरूंची सेवा करणे आवडते, परंतु ज्ञानदेव म्हणतात की सद्गुरूंचा सेवक होणेही शक्य कोटीतील गोष्ट नाही. सद्गुरू शिष्याशी एकरूप झालेले असतात, मग सेवकत्व पत्करण्याची इच्छा करणे म्हणजे त्यांच्याशी द्रोह केल्यासारखंच ठरतं.
कारण सेव्य सेवक भाव जोडला तर अभेद भाव नष्ट होतो. एकूण सद्गुरु तत्व हे ध्यानाने आकलन होणारे, शब्दांनी वर्णन करता येण्याजोगे अथवा सेवेने करण्यासारखं नाही. क्रियाशून्य, शब्दातीत, सर्वातीत असे ते एकरस आत्मतत्व मी आहे असा ज्याला अनुभव येतो तोच सद्गुरूंना प्रिय होतो. त्याच्यावरच सद्गुरू कृपा करतात. गुरुस्तवनाचा समारोप करून ज्ञानदेव सद्गुरू प्राप्तीची खूण सांगताना म्हणतात की कोणत्याही प्रकारे काहीही न होणे, काहीही न करणे, काहीही न इच्छिणे हाच अद्वैत स्थिती प्राप्त करण्याचा उपाय आहे. जै सर्वथा सर्वही नोहिजे या चरणाचा अर्थ स्पष्ट करताना स्वामी स्वरूपानंद म्हणतात की म्हणून मी आता अहंता सांडून सर्वथा विलीन तुझ्या ठाई, तुझ अद्वयाते तेव्हाची पावावे, सांडोनी राहावे सर्व भेद. कोणत्याही प्रकारे काहीही न होणे म्हणजेच अहंकार सोडून देणे. अहंकार असतो तोपर्यंत मी ही गोष्ट करीन, हे मिळवीन अशा प्रकारे मनुष्य द्वैत निर्माण करत असतो. द्वैताला कारणीभूत असणाऱ्या अहंकाराचाच त्याग केला की सर्व भेद आपोआपच मावळून जातात व गुरुतत्वाशी एकरूप होऊन राहता येते. तेव्हा देहोहम ते सोहम असा प्रवास होत होत सोहम तेही अस्तवले अशी स्थिती प्राप्त होईल, तेव्हाच परमात्मा स्वरूप सद्गुरूंशी ऐक्य होईल. ही समरसतेची खूण आहे. ज्ञानदेव ती मिठाच्या दृष्टांताने स्पष्ट करतात. मिठाचा पाण्याशी संयोग आला की मीठ वेगळेपणाने उरत नाही, तर ते पाण्याशी एकरूप होऊन जाते. तरीही आपल्या खारटपणावरून ते आपली ऐक्यातही जाणीव करून देते. ज्ञानदेव म्हणतात की माझे नमन हेही तसेच मिठासारखे आहे. मीठ जसे वेगळेपणाने राहत नाही तसं ज्ञानदेव न मन म्हणजे वेगळेपणाचे अस्तित्व सिद्ध करणारे मनच न राहता गुरुदेवांना नमन करू इच्छितात. ते एकत्वातच राहून केलेलं नमन आहे. हीच अद्वैतातील भक्ती आहे. सागराकडे गेलेला कुंभ सागराच्या पाण्याबरोबर प्रथम हेलकावे खाईल, पण अखेर सागरा जलाने परिपूर्ण होईल. किंवा वातीचा दिव्याशी संयोग झाला की ती वातच ज्योत होते व तिला दीपपणा प्राप्त होतो. तसंच ज्ञानदेव सांगतात की त्या कुंभाप्रमाणे आपणही जेव्हा गुरुरूपी समुद्राकडे निघालो तेव्हा अनिवार्य भावना मनात उचंबळू लागल्या व तो कुंभ पाण्यात बुडत असता जसा बुडबुड आवाज येतो तसे माझ्या मुखातून आलेले हे स्तवनरूपी शब्द आहेत. परंतु दिव्याची वात जशी दीपत्व पावते, अग्निशी एकरूप होते, त्याप्रमाणे आपणही श्री गुरुतत्वाशी एकरूप झालेलो आहोत असा त्याने पूर्णतेचा उद्गार काढलेला आहे.
तैत्तरीय उपनिषदातील भृगुवल्लीमध्ये सांगितलं आहे की वरुणाचा पुत्र भृगु वरुणाकडे गेला आणि त्यांनी त्यांना ब्रह्माचा उपदेश करण्याची विनंती केली. तेव्हा वरुणानं सांगितलं की यतो वा इमानी भूतानी जायन्ते येन जातानी जीवंती यत प्रयंती अभिसंविशंती तत् विजिज्ञासस्व तत् ब्रह्म इति. अर्थात ज्यापासून ही सर्व भूते उत्पन्न होतात, ज्यामुळे उत्पन्न झालेली भूते जीवित राहतात व शेवटी ज्यामध्ये विलीन होतात ते ब्रह्म आहे असं तू जाण. मग वरुणानं तपश्चर्या केली आणि क्रमाने अन्न, प्राण, मन, विज्ञान, आनंद ब्रह्म आहे असं जाणलं. तो परमात्माच अन्नात रक्षण रूपाने, प्राण व अपानात प्राप्ती व रक्षणाच्या हेतूने, हातात कर्माच्या रूपाने, पायात गतीच्या रूपाने आहे हे जाणले. तोच वृष्टीमध्ये तृप्तीच्या रूपाने, विद्युतमध्ये सामर्थ्याच्या रूपाने, तर सर्व नक्षत्रांमध्ये ज्योतीच्या रूपाने स्थित आहे. शेवटी त्याच्या मुखातून अहम अन्नम अहम अन्नादः अहम श्लोककृत, म्हणजे मीच अन्न आहे, मीच अन्नाचा भोक्ता आहे आणि मीच यांचा संयोग करणारा आहे, असा पूर्णतेचा उद्गार जसा भृगूंच्या मुखातून बाहेर पडला तसाच ज्ञानदेवांच्या मुखातून हा पूर्णतेचा उद्गार बाहेर पडला आहे. मीठ पाण्याशी एकरूप होते, कुंभ पाण्याने भरून जातो किंवा वात जशी ज्योतिमय होऊन जाते, तसेच आपणही सद्गुरूंना शरण जाऊन सद्गुरु तत्वाशी एकरूप झालेलो आहोत व गुरुतत्वाशी एकरूप होऊनच आपण गीतार्थ सांगण्यास सिद्ध झालो आहोत असं ज्ञानदेव सांगत आहेत. अशा प्रकारे विरोधाभास, विरोधाभास व रूपक या अलंकाराने ज्ञानदेवाने श्री गुरूंचे एक वेगळे स्तवन केलं आहे. पुढे ज्ञानदेव 17व्या अध्यायाची पार्श्वभूमी विशद करत आहेत. ज्ञानदेव सद्गुरु स्तवनानंतर गीतेवर भाष्य करण्यास उद्युक्त झाले आहेत. प्रथम त्यांनी 16व्या अध्यायातूनच 17वा अध्याय कसा निघाला ते सांगितलं आहे. 16व्या अध्यायाच्या शेवटी भगवंत म्हणाले होते की कार्य कोणते व अकार्य कोणते असा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो त्यावेळी मनुष्याने शास्त्राच्या आधारे याचा निर्णय केला पाहिजे, शास्त्रच प्रमाण मानलं पाहिजे. म्हणून अर्जुनाच्या मनात शंका निर्माण झाली आहे. सर्वसामान्य माणसांना शास्त्राचा अभ्यास करून निर्णय घेणे शक्य आहे का? बाजारातून गहू आणल्यावर ते गहू दुकानात कोठून आले, शेतात कसे उगवले, कोणाच्या शेतातून आले, त्या शेतकऱ्याने त्या शेताची मशागत कशी केली वगैरे गोष्टी जाणून घ्याव्यात की ते गहू दळून पोळी करून आपले पोट भरावं. रोजच्या जीवनात शास्त्राची एवढी चर्चा करून निर्णय घेणे शक्य आहे का? ज्ञानदेव दृष्टांत देतात की असं करणं म्हणजे तक्षक नागाजवळ जाऊन त्याच्या मस्तकावरील मणी मिळवावा, तो सिंहाच्या नाकावरचा केस मिळवून त्यात ओवावा आणि मग तो अलंकार आपल्या गळ्यात घालावा, इतकी ही गोष्ट कठीण आहे.
आणि तसे करता आले नाही तर खुशाल मोकळ्या गळ्यानं फिरावं का? जणू तसंच हे कर्माचरणासाठी शास्त्राचं बंधन आहे. एखादी गोष्ट किती कठीण असावी त्याकरता ज्ञानदेवांनी दिलेला साप आणि सिंहाचा दृष्टांत नितांत रमणीय आहे. आधी सापाच्या डोक्यावरचा मणी मिळवणं अवघड, तसं आधी शास्त्राभ्यास करणे अवघड व त्यातूनही केला तर त्या शास्त्रातील मतभिन्नता असल्यामुळं त्यांचं ऐक्य करून त्यानुरूप एखादा सर्वमान्य सिद्धांत शोधणे म्हणजे सिंहाच्या नाकाडावरील केसात तो मणी ओवून गळ्यात घालण्यासारखे त्याहूनही अवघड आहे. आधी नागाच्या फड्यावरील रत्न मिळवणे जसे कठीण तसेच शास्त्र मिळवणे कठीण, शास्त्राभ्यास करणं कठीण आहे. एक वेळ शास्त्राभ्यास करायचा ठरवले तरी शास्त्रात तरी एकवाक्यता कोठे आहे? एक वेळ शास्त्रामध्ये सुद्धा काही काळानंतर एकवाक्यतेची शक्यता गृहीत धरली तरी त्यांची एकवाक्यता होईपर्यंत आपल्याला आयुष्य तरी मिळेल का? नाहीतर शास्त्राचा निर्णय करण्याआधीच आयुष्यभानच अस्ताला जायचा, मग शास्त्र केव्हा पाहणार? तेव्हा शास्त्रांचं ज्ञान, कर्माचरणासाठी अनुकूल परिस्थिती, योग्य ठिकाण आणि काल या चार गोष्टींचा संगम झाला तर कर्मानुष्ठान होणार. आणि या चारही गोष्टी एखाद्याला एकाच वेळी प्राप्त होतील का? एकूण शास्त्राप्रमाणे तंतोतंत आचरण करणे शक्य दिसत नाही. अशा वेळी अज्ञानी मुमुक्षुने काय करावे हा प्रश्न शिल्लक उरतोच. म्हणून कः पंथा हा या प्रश्नाचं उत्तर देताना युधिष्ठिर यमधर्माला म्हणतो की श्रुतीर्विभिन्ना स्मृतयश्च भिन्ना नैको मुनिर्यस्य वचः प्रमाणम धर्मस्य तत्त्वं निहितं गुहायां महाजनो येन गतस्य पंथा. श्रुतीमध्ये मतभिन्नता आहे, स्मृती सुद्धा वेगवेगळ्या आहेत. एकच मुनी नाही की ज्याचे वचन प्रमाण मानावे, कारण असे अनेक मुनी आहेत. धर्माचे तत्व गुहेत लपलेले आहे, म्हणून मोठे लोक जातात तोच मार्ग ठरतो. म्हणून सर्वसामान्य लोक मोठ्या लोकांचं पाहूनच त्यांच्यावर विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून आचरण करतात, मळलेल्या मार्गाने जातात आणि तशा मार्गाने गेल्यावर ते बिनधोकपणे मुक्कामी पोचतात असं दिसून येतं. मग तो श्रद्धेचाच मार्ग अनुसरला तर चालणार नाही का, अशी शंका अर्जुनाच्या मनात आली, म्हणून ती त्यांनी श्रीकृष्णांना विचारली. अशी ज्ञानदेवानी 17व्या अध्यायाची प्रस्तावना केलेली आहे. अर्जुनाने भगवंतांना आपला हा प्रश्न विचारण्यापूर्वी अर्जुनाचं चित्रण करून मग त्यांनी या विषयाला हात घातला आहे. कार्याकार्याविषयी शास्त्रच प्रमाण मानावे असं म्हटल्यावर अर्जुनाच्या मनात कोणकोणत्या शंका आल्या ते ज्ञानदेवानी स्पष्ट केले. तोच 17व्या अध्यायाचा विषय आहे. तत्पूर्वी ज्ञानदेव अर्जुनाचे चित्रण करत आहेत व मग त्याची शंका मांडत आहेत. ज्ञानदेवानी अर्जुनासाठी एकूण 9 विशेषण वापरलेली आहेत. तरी सर्व विषयी वितृष्णू अर्जुन हा पूर्णपणे विषय वासना विरहित आहे.
मनुष्य विषय वासनांच्या आहारी गेल्यावर त्याचा सारासार विवेक नाहीसा होतो. अर्जुन कोणतेही कार्य करत असता त्याच्या परिणामांचा आधी विचार करतो. असाच विचार त्याने युद्धारंभी पण त्याच्या दृष्टिकोनातून केलाच होता व युद्ध न करण्याचा त्याने निर्णयही घेतला होता. आपल्या बांधवांचा नाश करून त्याला राज्य उपभोगायचे नाही हे त्याने न कांक्षे विजयम कृष्ण या श्लोकात स्पष्ट केलेच होते. हा निर्णयही त्याने शास्त्राधारेच घेतला होता. पण क्षत्रिय धर्माचे आचरण सांगणारे शास्त्र व सामान्य नीती धर्माचे नियम सांगणारे शास्त्र यातील कोणतं प्रमाण मानावं याविषयी विरोध निर्माण झाल्यामुळं तो गांगरून गेला. जर तो विषयाभिमुख असता तर राज्यप्राप्तीसाठी त्याने सरळ कौरवांवर शस्त्र चालवलंच असतं, नीती अनितीच्या गोष्टी करत बसला नसता. दुसरं विशेषण आहे सकळ कळी प्रवीणो. अर्जुन सर्व कलांमध्ये प्रवीण होता. त्यातील युद्धकला तर सगळ्यांच्या परिचयाची आहे. अज्ञातवासात असताना नृत्यकलेतही त्याने प्रावीण्य संपादन केलं होतं. गीतेमध्ये त्याचे प्रश्न करणे त्याची संभाषण कलेतील प्रवीणता दाखवते. तिसरं विशेषण आहे कृष्ण रूप. भगवंतांचा उपदेश ऐकता ऐकता अर्जुन जणू काही कृष्ण स्वरूप झालं होतं. त्याच्या ऐक्याचे वर्णन ज्ञानदेवांनी अनेक ठिकाणी केलेले आहे. ते दोघे ऐक्य पावलेले असल्यामुळेच अर्जुन आता कोणता प्रश्न विचारेल हे लक्षात घेऊन भगवंत त्याचे उत्तर आधीच देत होते. त्यामुळे भगवंतांना सुद्धा अर्जुन एवढा आपल्यासारखा कसा आहे याचं आश्चर्य वाटत होतं. चौथं विशेषण आहे शौर्य जोडला आधारू. हा शौर्य गुणाला अर्जुनाचा आधार मिळालेला होता. कोणताही गुण एखाद्या व्यक्तीच्या आधारेच प्रकट होऊ शकतो. शौर्य गुणाने त्यासाठी अर्जुनाची निवड केली होती. अत्यंत शूर अशी त्याची ख्याती होती. पांडवांना महाभारतीय युद्ध हे भीम व अर्जुन यांच्या शौर्यामुळे जिंकता आलेलं आहे. पाचवं विशेषण आहे सोमवंशाचा शृंगारू. अर्जुन हा आपल्या या सर्व गुणांमुळे सोमवंशाचे भूषणच बनलेला होता. श्रीराम सूर्यवंशीय, श्रीकृष्ण वृष्णीवंशीय, तसे पांडव हे सोमवंशीय आहेत. सूर्याच्या दोन पत्नी संज्ञा आणि छाया. त्यातील छायेला तपती व भद्रा या दोन कन्या होत्या. त्यातील तपती हिचा विवाह सोमवंशीय संवरण राजाशी झालेला होता. हा संवरण राजा कुरुवंशाचा संस्थापक होता, म्हणून कौरव आणि पांडव हे सोमवंशीय होते. या सर्व भावंडात अर्जुन आपल्या शौर्यामुळे सोमवंशाला भूषणावह होता. सहावं विशेषण आहे सुखादी उपकारू जयाची लीला. दुसऱ्यावर उपकार करून जगाला सुख देणे हा त्याचा स्वभावच आहे. स्वतःला सुख प्राप्त व्हावं म्हणून सर्वच लोक यत्न करतात, पण दुसऱ्याच्या सुखासाठी स्वतः झटणारे लोक अगदी कमी असतात. विरलाहा परकार्य रताहा असा सुभाषितकारही म्हणतो. सातवं विशेषण आहे प्रज्ञेचा प्रियोत्तम.
अर्जुनाचं वर्णन करताना ज्ञानदेव सांगतात की अर्जुन प्रज्ञारूपी प्रियेचा पती आहे, बुद्धीचा मालक आहे, त्याची सत्सद विवेक बुद्धी कायम जागृत आहे. त्या व्यतिरिक्त त्याने गीतेमध्ये जे खुबीदार प्रश्न विचारले आहेत त्यावरूनही त्याच्या निर्मळ बुद्धीची साक्ष पटते. आठवं विशेषणे ब्रह्मविद्येचा विश्राम. भगवंतांनी त्याला उपदेश केला व त्याने तो जसाच्या तसा आरशाप्रमाणे ग्रहण केला असं पूर्वीच्या अध्यायात ज्ञानदेवांनी वर्णन केलेलं आहे. शिवाय गीतेमध्येही त्याने शेवटच्या अध्यायात भगवंतांनी जेव्हा अर्जुनाला विचारलं की मी केलेला उपदेश तू एकाग्र चित्ताने ऐकलास का, तुझा मोह नष्ट झाला का, तेव्हा अर्जुनानं उत्तर दिलेलं आहे की नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत. आपला मोह नष्ट झाला आहे व आपण श्रीकृष्णांच्या सांगण्याप्रमाणे युद्ध करणार आहोत असं त्याने भगवंतांना वचन दिलेलं आहे. त्याचा मोह नष्ट झालेला असल्यामुळं तो ब्रह्मविद्येचा अधिकारी झालेला आहे. नवं विशेषणे सहचरू मनोधर्मू देवाचा जो. अर्जुन हा जणू काही देवाचा सहचर असा त्याचा मनोधर्मच आहे. त्यातून ज्ञानदेवाने अर्जुन व श्रीकृष्ण यांचे ऐक्य दाखवलेले आहे. अशा अर्जुनाने श्रीकृष्णांना प्रश्न केला आहे. अर्जुन म्हणतो, हे तमाल वृक्षासमान नीलकांतीच्या मेघश्यामा, इंद्रिय गोचर अशा सगुण ब्रह्मरूप श्रीकृष्ण, तुम्ही शास्त्र प्रमाण मानलं पाहिजे असं सांगितलं, पण त्याविषयी मला एक शंका आहे. अर्जुनाने श्रीकृष्णांच्या श्यामल वर्णाचा तमाल श्यामा अशा संबोधनाने उल्लेख केलेला आहे. तसेच प्रत्यक्ष परब्रह्मच श्रीकृष्ण रूपात गोचर झाले आहे असा त्याचा भाव आहे. पुढे अर्जुन श्रीकृष्णांना आपली शंका विचारणार आहे. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.